ऐंशी हजारवर गेलेला सेन्सेक्स आज पुन्हा खाली आला. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर निर्माण झालेला राजकीय तणाव आणि कॉर्पोरेट कंपन्यांची घटलेली कमाई यामुळे गुंतवणूकदारांनी सावध पवित्रा घेतला. त्यामुळे निर्देशांक घसरला आणि सेन्सेक्स पाचशे अठ्ठ्याऐंशी अंकांनी घसरून एकोणऐंशी हजार दोनशे बारावर आला, तर निफ्टी दोनशे सात अंकांनी घसरून चोवीस हजार एकोणचाळीसवर बंद झाला. आज दिवसभरात पुन्हा एकदा भारतीय शेअर बाजारात घसरण झाली. तेरा क्षेत्रीय निर्देशांकांपैकी बारा निर्देशांक लाल रंगात बंद झाले. गेले चार दिवस शेअर बाजारात चांगलीच तेजी होती, पण काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यानंतर निर्माण झालेला तणाव आणि प्रमुख कंपन्यांची अपेक्षेपेक्षा कमी कमाई याचा परिणाम शेअर बाजारावर झाला. त्यामुळे सुरुवातीला सेन्सेक्स अकराशे अंकांनी खाली आला, तर निफ्टीमध्येही घसरण झाली. त्यानंतर दोन्ही निर्देशांक सावरले आणि दिवसाअखेरीस सेन्सेक्स पाचशे अठ्ठ्याऐंशी अंकांनी खाली येऊन एकोणऐंशी हजार दोनशे बारावर बंद झाला, तर निफ्टी दोनशे सात अंकांनी घसरून चोवीस हजार एकोणचाळीसवर स्थिरावला. त्यामुळं आज एका दिवसात गुंतवणूकदारांचं आठ पूर्णांक आठ लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय. आज सर्वाधिक घसरण बँकिंग आणि फायनान्शियल सेक्टरमध्ये झाली. Axis Bank, Bajaj Finserv, Power Grid, Tata Motors, Maruti, S B I, Bharti Airtel, Tata Steel या कंपन्यांचे शेअर्स घसरले, तर T C S, Infosys, Tech Mahindra या कंपन्यांचे शेअर्स तेजीत राहिले. बँक निफ्टीसुद्धा गेल्या तीन दिवसात दोन टक्क्यांनी खाली आलाय. अजून काही दिवस शेअर बाजारात चढ उतार राहणार आहे.